गुड मॉर्निंग, शुभ प्रभात सर्वांना. तर आज मी दाखवणार आहे आर्वी भायाच्या आजीनं केलेलं आहे ब्लॉगिंग, म्हणजे एक रेसिपी दाखवली आहे लाटीवडीची. आणि पहिल्यांदाच आजी बोललेली आहे, तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तुम्ही सांगू शकता कमेंट.
केलेला आहे. ही कारळाचं कूट, ही तिळाचं कूट, ही खोबरं, ही मसाला, लसूण ही घातलेला आहे, सगळं मिक्स केले. आता डाळीचं पीठ आणि गव्हाचे पीठ घ्यायचे लाटीवडी करण्यासाठी. डाळीचं पीठ, त्यात तांबडं तिखट, लसूण, जिरं, धनेची पावडर, वेलची पावडर टाकायची, ओवा टाकायचा. ही पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेतलेलं आहे. आता एवढं, आता हे जे छोटे छोटे गोळे करायचे. आता लाटी वडी आपण कशी करायची? आता छोटे छोटे गोळे करून मोठी लाटी लाटायची पळपुट्यावर. आता हे असं गोळं केलं तर आता आपण लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला आता दाखवते लाटून. आता ही साहित्य आपण सगळं मिसळून घेणार आहे. ही लाटी वडी लय खूप छान लागते. आता ही उंडा करून घेतलेला आहे. आता ही लाटते मी. आता लाटते कशी बघा. ही पाती लंबोळकी लाटायची म्हणजे वड्या जास्त होतात. गोल केले का वड्याचे पडदे जास्त झाले का ती तळताना तेलात फुटते, सारण बाहेर येतात. म्हणून आपण असं लंबुळका अंडाकाराची लाटायची. ह्या बघा, ही मी पळपूट भरून लंबुळकी लाटते. शेजारची आले एक नात, ती म्हणत्या, आजी तुम्ही काय करायला लागला? मी म्हटलं, अगं लाटी वडी करणार आहे. आता एवढा ही लंबुळकी झालेली आहे. आता अशी करते. आता ही तेल घ्यायचं, तेल ही तेलाचं असं पुसायचं ह्याला. म्हणजे काय होतं, ही सारण ह्याला चिटकून बसण्यासाठी हे असं करायचं आहे.
आता हे बघा, हे झालं सारण भरून घेतलं. आता काय करायचं, असं दुमडून घ्यायचं, इकडून दुमडून घ्यायचं. ही अशा रोल करायचा, रोल. आता काय करायचं, असं रोल केल्यावर असं करायचं. आता ही वडी, लाटी वडी तयार झाली. ही खूप दिवस राहते, खराब होऊ शकत नाही. आता आपण याला काय करून घ्यायचं, हे चाकू घ्यायचा, ह्या चाकून असा तिरका आकार द्यायचा. तुम्ही पण असं खूप बनवा. हे बघा, हे असं करायचं. मग तेल गळतंय म्हणून बाहेर असं सामान बाहेर येतं तेलात, म्हणून हे असं दुमडून घ्यायचं. हे बघा, ही काटं असं दुमडून घ्यायचं, नाही सगळं सामान बाहेर येतं. मी आज जाणार आहे गावाला, म्हणून लाटी वडी बनवायला लागल्या. आमच्यात मिस्टर काय खात नाही, ते मिस्टरला आवडत नाही असली वडी. हे बघा, आता ही वडीचं सगळे दाबून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करते, तुम्हाला वडी तळून दाखवणार आहे. आता कढई ठेवलेली आहे, आता तेल ओतून घेते. अजून कढई तापलेली नाही, तेल ओतायला थांबायला लागते थोडे वेळ. खायला खुसखुशीत लागते. ही आता किती दिवस पण राहते वडी, खराब होऊ शकत नाही.